हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर आज खूप दिवसातून तुमचं माझ्या यूट्यूब फॅमिलीचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवायला घेतला आहे म्हटल्यावर तर तुम्ही मला सपोर्ट केलाच पाहिजेत आणि सगळ्यांनी ब्लॉग कंटिन्यू बघितलाच पाहिजेत. तर तुमच्या सगळ्या दादांच्या आणि बहिणींच्या माझ्या सगळ्यांच्या कमेंट अशा होत्या की ताई तुझ्या ब्लॉगची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो, पण तू ब्लॉग का टाकत नाहीये, तर तू ब्लॉग पटकन टाकत जा. तर ब्लॉग टाकण्याचं कारण असं आहे की ब्लॉग टाकायचं कारण म्हणजे असं त्याचं काही नाही आहे की ब्लॉग टाकत नाही असं, पण ते ब्लॉग कोणत्या मुद्द्यावर काढायचं किंवा कोणत्या कॅप्शनवर बनवायचं ते काही मला डोक्यात माझ्या येत नाही. तर तुम्ही जर मला कमेंटमध्ये सांगितले की ताई तू आज या मुद्द्यावर ब्लॉग बनव, तर मी नक्कीच तुमच्यासाठी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही काय बोलताय, बनवू ब्लॉग नंतर उद्यापासून रोजचं ब्लॉग बनवू? तुम्हाला वाटत असेल तुमच्या ताईंचं रोज ब्लॉग यावा तर नक्की तुम्ही मला कॅप्शनमध्ये सांगा मी कोणत्या कॅप्शनवर ब्लॉग बनवू, कोणत्या मुद्द्यावर बनवू. तर मग मी तसं तुम्ही जर मला सांगितलं तर नक्कीच तुमचं ऐकून मी उद्यापासून रोजचा नवीन एक कोणता तरी थोडा 2 मिनटं का होईना किंवा 5 मिनटं होईना थोडाफार ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर तुमचं काय मत असेल तर तुम्ही खाली कळवू शकता. आणि ब्लॉग कसा वाटतोय, आणि खूप दिवसातून ब्लॉग बनवते त्याच्यामुळे तोंडात माझे शब्द पण येत नाहीत की मी काय त्या ब्लॉगमध्ये बोललं पाहिजेत. त्याच्यामुळे मी मिनी ब्लॉग चालू केलं होतं. एक 2-3 दिवस झाले मी मिनी ब्लॉग टाकते, पण म्हटलं तुमचं सगळ्यांचंच कमेंट बघितलं की असं वाटते की तुमचं एवढं प्रेम बघून मोठं ब्लॉग पण चालू केलं पाहिजे. त्याच्यामुळे मग हा ब्लॉग मी आता बनवायला घेतलाय. तर उद्यापासून बघून नक्कीच तुमच्यासाठी मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल. तर सगळेजण ठीक आहात का? आणि असालच ठीक. खूप छान असं वातावरण मागं बघा बघू शकताय पावसाचं झालेलं आहे. आणि आज काही काम पण नव्हतं. जी कोथिंबीर टाकली होती ती कालच भिजवून झाली आहे. झाडं लावलेली होती, आता त्याला पाणी घालायला लागत होतं, पण आता ड्रीप केली सगळ्यांना, त्याच्यामुळे आता काय झाडांना पाणी घालायची पण गरज लागत नाहीये ड्रीप केल्यामुळे. आणि त्याच्यामुळे मी आज मस्त अशी निवांत घरीच आहे. तर म्हटलं चला आज तुमच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे प्रश्न आणि ती प्रश्न पाहूनच मला कसं तरी वाटायला लागलं की तुमचं एवढं प्रेम आहे माझ्यावर, तुम्हाला रोजचं माझ्या म्हणजे जीवनातील रिअल लाईफ माझी बघायची आहे, पण मी ती तुम्हाला दाखवू शकत नाहीये. तर म्हटलं आज काहीतरी दाखवण्याचा थोडाफार प्रयत्न करावा म्हणून हा मी ब्लॉग केलेला आहे. तर कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नक्की म्हणजे नवीन कोणी असेल तर नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे कसं तुमचं सबस्क्राईब वाढल्याने मला पण उत्साह येईल की बाबा तुम्ही माझे ब्लॉग बघताय आणि सबस्क्रायबर वाढतात आहेत. मग मी इथून पुढे रोज कंटिन्यू ब्लॉग टाकेल. तर चला बाय, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा तुमच्या बहिणीसाठी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.